हनुमान जयंतीचा सण आज ठाणे शहरात उत्साहाने साजरा झाला. ठाणे शहरातील वसंत विहार येथील श्री बन्सीधर हनुमान मंदिर ट्रस्ट द्वारा आयोजित हनुमान जन्मोत्सवानिमित्त बारा एप्रिल रोजी दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी पाच वाजता पूजा, अभिषेक आणि आरती, तर सकाळी सात वाजल्यापासून हवन यज्ञ, सायंकाळी आठ ते साडेनऊ या वेळामध्ये आचार्य देवेंद्र गिरीधरजी यांच्याद्वारे संगीतमय सुंदरकांड आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जेरी डेव्हिड फाउंडेशनच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवाला शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवी फाटक यांच्यासह शिवसेनेचे सर्व आजी माजी नगरसेवक व मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, अशी माहिती जेरी डेव्हिड यांनी दिली.
आणि गेल्या चौदा वर्षापासून आम्ही हनुमान जयंती साजरा करतो आहे आणि प्रत्येक वर्ष ह्याची वाढ होत जाते. आज अ, नाहीतरी पहिल्या वर्ष आम्ही चालू केलं, आम्हाला तीन चार हजार लोक महाप्रसादाचा लाभ घ्यायचे. आता नाहीतरी सतरा अठरा हजार लोक होतात. म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये अ, सर्वात मोठी हनुमान जयंती ही बघायला गेलीत आहे आणि नवसाला पावणारा आमचा हनुमान आहे. म्हणून सर्वांना आमची विनंती असते का अ, कसंही कुठेही असलं तरी पण जयंतीला या. आणि आपले माझे महा मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्य आताचे उपमुख्यमंत्री, ते कुठेही असले तर या मंदिरात येतात ते आणि हनुमानजींचं दर्शन घेतात आणि सर्व संकट दूर होण्याची विनंती करतात. जसे परिवहन मंत्री आमचे प्रताप सरनाईक साहेब, अ, त्यांना पण आता हनु आमचे हनुमानजी पावलेले आहेत, ते याचे हां मंत्री झाले आणि आम्ही परत हनुमानजींना प्रार्थना करू का असेच ते पुढं जात जावं, लोकांची सेवा करत राहावं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.